नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण विद्यार्थ्यांच्या मागणीवरून नोट्स कशा काढाव्यात याबाबत व्हिडिओ घेणार आहोत. आपल्या telegram चॅनलवर मी तुम्हाला तुमचे प्रश्न विचारण्यासाठी सांगितले होते, त्यातील काही प्रश्न मी घेतलेत. या प्रश्नांच्या अनुषंगाने आपण परिपूर्ण नोट्स कशा काढायच्या हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण काय पाहणार आहोत तर नोट्स काढणं खरंच गरजेचं आहे का, किंवा ही वेळखाऊ प्रोसेस आहे का, सर्व विषयांच्या नोट्स काढाव्यात का, तसेच नोट्स किती पानाच्या असाव्यात, मायक्रो नोट्स म्हणजे काय, असे बरेच प्रश्न तुमच्याकडून आले होते. तर आपण या व्हिडिओला सुरू करूयात. सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारला तो म्हणजे नोट्स का काढाव्यात किंवा नोट्स काढण्याची काही गरज आहे का. मित्रांनो, ही तुमची वैयक्तिक चॉईस आहे. जर तुमचा तुमच्या संदर्भ पुस्तकांमधून व्यवस्थित अभ्यास होत असेल तर नोट्स काढण्याची गरज नाही. मात्र यातला एक प्लस पॉईंट मी तुम्हाला सांगते, याचा फायदा असा होतो की जेव्हा परीक्षा जवळ आली तेव्हा रिव्हिजन करण्यासाठी कमीत कमी वेळात तुमची पूर्ण रिव्हिजन होऊ शकते नोट्स काढल्याने. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही नोट्स काढताय तेव्हा तुम्ही प्रत्येक टॉपिक कव्हर करत जाताय. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की एकही टॉपिक सुटत नाही जेव्हा तुम्ही नोट्स काढलेले असतात. तुमच्या लक्षात येतं की अरे या टॉपिकच्या तर आपण नोट्स काढलेले नाहीत. ठीक आहे, तर या या सगळ्या फायद्यांमुळे नोट्स काढणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. पुढचा प्रश्न आहे की ही वेळखाऊ प्रोसेस आहे का. बऱ्याच मुलांना असं वाटतं की नोट्स काढण्यामध्ये खूप वेळ जातो. मात्र जर तुम्ही स्मार्टली नोट्स काढल्या, जसं की मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तर त्याच्यामध्ये वेळ सुद्धा अधिक जात नाही आणि तुमची रिव्हिजन सुद्धा खूप फास्ट होते. पुढचा प्रश्न आला होता की सर्व विषयांच्या नोट्स काढल्या पाहिजेत का, तर बिलकुल नाही. फक्त त्याच विषयांच्या नोट्स काढा ज्याचे रिव्हिजन करणं तुम्हाला अवघड जाते. जसं की समजा मॅथ्स आहे तर मॅथ्सच्या तुम्ही काय नोट्स काढणार तेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. मात्र मॅथ्सच्या तितक्या नोट्स काढण्याची गरज नसते, सूत्र एका साईडला आपण फक्त लिहू शकतो. मात्र काही असे विषय आहेत की त्या नोट्स काढणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्या विषयांच्या नोट्स न काढता जो विषय थोडासा टफ जातोय, ज्याच्या ज्या गोष्टी लक्षात राहत नाहीयेत त्याच्या नोट्स मात्र तुम्ही नक्की काढा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की नोट्स कधी काढायच्या किंवा अभ्यासाच्या कोणत्या टप्प्यावरती नोट्स काढायच्या. तर ह्यामध्ये मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगते की कोणतंही पुस्तक घेतल्यावर, कोणताही टॉपिक घेतल्यावर त्याच्यात तीन रीडिंग करायचे. तर ह्या तीन रीडिंग कशा करायच्या, सगळ्यात पहिल्यांदा तर तो विषय समजून घेण्यासाठी वाचायचं. तो टॉपिक समजून घेण्यासाठी तुम्ही प्लेन फक्त एक रीडिंग त्याला देऊ शकता. त्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे. बऱ्याचदा तुम्ही स्टेट बोर्डची पुस्तकं वाचता, त्याच्या खाली त्याचे प्रश्न असतात, ते प्रश्न सोडवून बघा. ठीक आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही सेकंड रिडिंगला येताय तुमच्याकडे एक पेन्सिल पाहिजे. जेव्हा तुम्ही सेकंड रिडिंग करताय तेव्हा तुम्हाला महत्वाच्या वाटणाऱ्या गोष्टी अंडरलाईन करायचे, ते पण एकदम एकदम फेंट पेन्सिलने. पेन किंवा हायलायटर सेकंड रिडिंगमध्ये वापरायचा नाही. पेन्सिलने तुम्हाला महत्वाच्या वाटणाऱ्या गोष्टी अंडरलाईन करायचे. म्हणजे जेव्हा तुमची सेकंड रिडिंग होतीये अशा वेळी तुम्ही त्या टॉपिकवरची पीवाय क्यू पाहू शकता. म्हणजे आतापर्यंत त्या टॉपिकवर कोणते प्रश्न येऊन गेले ते तुम्हाला एकदा वाचायचे. प्रश्न वाचल्याशिवाय तुमची रिडिंग पूर्ण होणार नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मग जेव्हा तुम्ही थर्ड रिडिंगला येता तर थर्ड रिडिंगला तुमच्याकडे हायलायटर असला पाहिजे. तर त्या हायलायटरने थर्ड रिडिंगमध्ये जेव्हा तुम्हाला ज्या गोष्टी महत्वाच्या वाटतात त्या फक्त हायलाइट करायचं. काय होतं, जर तुम्ही पहिल्याच रिडिंगला हायलायटर घेऊन बसले तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं वाटतं, म्हणून पहिल्या रिडिंगला काहीही हायलाइट करायचं नाही. सेकंड रिडिंगला तुम्हाला पेन्सिलने फक्त अंडरलाईन करायची आहे आणि थर्ड रिडिंगला हायलायटर घेऊन तोपर्यंत तेव्हा ज्या महत्वाच्या गोष्टी वाटतील फक्त त्या तुम्हाला हायलाइट करायच्या आहेत. आणि थर्ड रिडिंग नंतर तुम्हाला टेस्ट सोडवायचे किंवा वेगवेगळ्या क्लासेसने जे काही एमसीक्यूज काढले असतील ते एमसीक्यू त्या त्या टॉपिकवर सोडवायचे. जेव्हा तुम्ही अशा तीन रिडिंग व्यवस्थित करता त्याला आपण म्हणतो की व्यवस्थित आता टॉपिकचं वाचन एकदा झालेलं आहे किंवा तीन वेळा झालेलं आहे. मग आता तुमची जी चौथी रिडिंग असणार आहे किंवा जर तुम्हाला अजून विषय समजून घेण्याची गरज असेल अजून एक दोन रिडिंग द्या आणि त्यानंतरची रिडिंग म्हणजे तुमची नोट्स काढण्याची प्रोसेस असणार आहे. तर ह्यावेळी तुम्ही काय करणार आहे, ज्या गोष्टी तुम्ही हायलाईट केल्यात, शक्यतो आपण कोणत्या गोष्टी हायलाईट करतो, एकतर आपल्याला महत्वाच्या वाटणाऱ्या किंवा ज्या गोष्टी विसरू शकतात असं वाटतं त्या गोष्टी आपण हायलाईट करतो. मग तुम्हाला नोट्स काढताना काय करायचंय, हे जे हायलाईट केलेले पॉइंट्स आहेत ते कमीत कमी शब्दामध्ये तुम्हाला त्या नोट्समध्ये उतरवायचे आहेत. लक्षात घ्या, पहिल्या रिडिंग नंतर कधीही नोट्स काढायचे नाहीत. कमीत कमी तीन रिडिंग किंवा अवघड विषय असेल, समजत नसेल, चार ते पाच रिडिंगच्या नंतरच तुम्हाला नोट्स काढायच्या आहेत. आता पुढचा प्रश्न यातला होता नोट्स कधी काढावेत तर आपण घेतला. पुढचा प्रश्न होता की नोट्स किती पानाचे असाव्यात. खरं तर पानांची लिमिट वगैरे नोट्सला कधी ठेवायची नाही. काही जण म्हणतात की जर शंभर पानाचं पुस्तक आहे तर दहा पानात नोट्स बसल्या पाहिजेत वगैरे, असं कुठलंही लिमिटेशन घालू नका. फक्त काय करायचंय, सोप्या भाषेमध्ये अवघड वाटणाऱ्या गोष्टी तुम्हाला पानावर उतरून काढायचे. मग पूर्ण वाक्याच्या वाक्य लिहायची का, तर नाही. मग किती पानाच्या नोट्स असाव्यात, तरी जर सांगायचं झालं तर तुम्ही काय करू शकता, अभ्यास करताना नेहमी, आता आपण स्पर्धा परीक्षा देतोय हा, तुम्ही सरळसेवा देताय, तलाठी कोणी राज्यसेवेची परीक्षा देताय, तर तेव्हा आपल्याकडं सिलेबसचे टॉपिक्स असले पाहिजेत. ते टॉपिक कुठून येतात, जेव्हा तुम्ही पीवायक्यू बघता म्हणजे आतापर्यंत झालेले प्रश्न पाहायचे, त्याच्यावरून त्या त्या विषयाचे टॉपिक काढायचे महत्वाचे आणि एका टॉपिकची नोट्स असं बनवायचं. म्हणजे समजा तुम्ही पहिला टॉपिक घेतला तर एका एका टॉपिकची एक पानाची नोट तुम्ही बनवू शकता किंवा पाटपोट एक पान जरी त्याला लागलं तरी चालू शकतो. म्हणजे टॉपिक वाईज नोट्स बनवा. समजा एखाद्या विषयामध्ये तुम्हाला पंचवीस महत्वाचे टॉपिक सापडले तर त्याच्या पंचवीस पानाच्या नोट्स तयार होतील. एखाद्या विषयामध्ये आठच महत्वाचे टॉपिक सापडले, आठच पानाच्या नोट्स होतील. पण तुम्ही शंभर पानं वाचताय आणि ते दहा पानात बसवताय म्हणजे नोट्स तयार होतात असं नाही. बऱ्याचदा असं पण होईल की तुम्ही एकदम छोटे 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 अक्षरामध्ये लिहाल आणि मग दहा पानाची नोट्स तयार झाल्या, मग ती एक एक पान रिवाईज करायलाच तुम्हाला चार पाच तास लागतील. असं करण्यापेक्षा टॉपिक वाईज नोट्स काढा, मग एका टॉपिकला तुम्ही एक पान व्यवस्थितपणे देऊ शकता. याचा फायदा अजून एक काय होतो, जेव्हा तुम्ही सरसकट नोट्स न काढता टॉपिक वाईज नोट्स काढता, जर दोन तीन महिन्यानंतर किंवा एखादी टेस्ट दिल्यानंतर तुमच्याकडे काही नवीन गोष्ट आली, त्या टॉपिक बद्दल तुम्हाला नवीन काही समजलं, तर तुम्ही त्याच्यामध्ये एखादं पान ऍड करू शकता आणि त्या पानावरती त्या टॉपिक मधल्या राहिलेल्या नोट्स तुम्ही काढू शकता. ठीक आहे. आता याच्यातला पुढचा प्रश्न होता मायक्रो नोट्स म्हणजे काय किंवा त्या कशा बनवायच्या. एका मित्राने प्रश्न विचारलेला की टॉपर्सकडे मायक्रो नोट्स असतात आणि ते एका दिवसात रिव्हिजन करतात. आता नोट्सचे काही प्रकार आहेत, त्याच्यात जर डीपमध्ये न जाता मी तुम्हाला बरोबर सांगते. एक तर तुम्ही पुस्तक वाचलं तर हायलाईट केलं, काही मुलं फक्त हायलाईट केलेल्या गोष्टी वाचत राहतात, त्यांची रिव्हिजन होते. काही मुलं हायलाईट केलेल्या गोष्टींची नोट्स बनवतात. मग आता समजा आपण पानांमध्ये जर पाहिलं मगाशीसारखं शंभर पानाचे तुम्ही दहा पानं केली, हं?
आता ह्या दहा पानाची परत पाच पानं केली, त्याला म्हणतात मायक्रो नोट्स. म्हणजे नोट्सच्या पण नोट्स. आता ह्या नोट्सच्या पण नोट्स तुम्ही कधी काढू शकता? दोन कंडिशन आहेत. एक म्हणजे तुमच्याकडे तेवढा वेळ पाहिजे, म्हणजे समजा आता परीक्षा एक वर्षावर आहे, सहा महिन्यामध्ये तुमचा सिलेबस करून कंप्लीट झाला, मग तुम्ही नोट्स बनवल्या, मग तुम्ही ते notes, P Y Q test हे सगळं करून परत अभ्यास करताय आणि मग परत तुम्ही मायक्रो नोट्स बनवल्या, तर ह्या असतात मायक्रो नोट्स. मग मायक्रो नोट्स प्रत्येक गोष्टीच्या बनल्याच पाहिजेत का? काही गरज नाही. आणि बनवलं तर काही तोटा आहे का? बिलकुल तोटा नाही. जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की बनवा. त्याचा फायदा असा होतो की आणखी कमी वेळामध्ये तुमची रिव्हिजन होते. पण मायक्रो नोट्स कधी बनवायच्या तुम्हाला मी सांगते. मायक्रो नोट्स म्हणजे काय थोडक्यात, जर तुम्ही एक वाक्य लिहिताय एखाद्या गोष्टीबद्दल, तर फक्त तुम्ही काहीतरी शब्द लिहिताय, एखादी ट्रिक लिहिताय, त्याला म्हणतात मायक्रो नोट्स. आता आपल्याला सगळ्यांना म्हातारीची गोष्ट माहिती आहे. आता समजा मला जर म्हातारीच्या गोष्टीच्या नोट्स काढायचे तर मी कसं काढणार मायक्रो नोट्स? त्याच्यामध्ये मी फक्त लिहिणार म्हातारी, जंगल, लेक, वाघ, कोल्हा, है ना, तूप रोटी, जाडजूड, भोपळा, टुन्नुक टुन्नुक. हे काय झालं? ह्या झाल्या मायक्रो नोट्स. आता फक्त हे शब्द बोलले तरी पण आपल्याला पूर्ण गोष्ट रिवाईज झाली. का झाली? कारण आपण ती गोष्ट खूप वेळा ऐकलेली आहे लहानपणापासून. अगदी जसं जर एखादी गोष्ट तुम्ही खूप वेळा रिवाईज केली असेल, नोट्सच्या पण जर रिव्हिजन काढ केल्या असतील तर तुम्ही मायक्रो नोट्स नक्की बनवा. अन्यथा तुम्ही साध्या आपल्या ज्या नॉर्मल नोट्स आहेत तिथपर्यंत तुमचा अभ्यास लिमिट करू शकता. ठीक आहे, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. हा पुढचा प्रश्न होता की करंटच्या नोट्स कशा काढायच्या. तर आता करंट अफेअर्स हा खूप अनसर्टन टॉपिक आहे, जसं मी नेहमी सांगते. पहिले तर तुम्ही जिथून कुठून करंट करताय, मासिकांमधून, कुणी न्यूजपेपरमधून, तुम्ही एखाद्या चॅनलला फॉलो करत असाल, त्यातून जर करंट करत असाल तर सगळ्यात पहिले तर करंटचं सुद्धा तीन ते चार रिव्हिजन चांगलं झाल्या पाहिजेत, त्यानंतरच रिव्हिजन नोट्सकडे जा. कारण करंटच्या नोट्स काढणं हे खूप बल्की काम होऊ शकतं, कारण करंटमध्ये टॉपिक नाही येत आता. आता प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन अपडेट अपडेट मिळत जाणार आहेत. मग त्याच्या नोट्स कशा काढायच्या? सेम एक गोष्ट करायची, ज्या गोष्टी लक्षात राहत नाहीत करंटच्या, की आता ह्या विसरूच शकतात किंवा फॅक्ट्स आहेत, तर त्याच्या तुम्ही साईडला छोट्याशा नोट्स काढू शकता. त्यासुद्धा नोट्स तीन ते चार शब्दात बसवायच्या. म्हणजे समजा एखादा देश आहे, त्या देशाने एखादं रॉकेट सोडलंय, देशाचं नाव रॉकेटचं नाव, that's it, है ना. किंवा एखादा खेळाडू आहे, त्याला एखादा पुरस्कार मिळालाय, खेळाडू पुरस्काराचं नाव. ह्या झाल्या करंटच्या नोट्स. पण करंटच्या नोट्स रिव्हाइज करणं is itself very tough work, कारण करंटच्या नोट्स रिव्हाइज करायला पण तुम्हाला तितकाच वेळ लागतो जितका करंट करायला लागतो. मग करंटमध्ये एक गोष्ट करू शकता, जी काही मासिकं वाचताय त्या मासिकांमध्ये फक्त तेवढे दोन शब्द हायलाइट करत जा आणि त्या नोट्स तुम्ही किंवा ते ते हायलाइट्स तुम्ही चांगल्या प्रकारे वाचू शकता. आणि काढायचेच असतील नोट्स तर अशा गोष्टींच्या काढा ज्या तुमच्या लक्षात राहत नाहीये. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आहे की हा प्रश्न उत्तर स्वरूपात नोट्स काढावेत का, असं एका मुलाने विचारलेलं की वरती प्रश्न दिलाय, खाली उत्तर लिहिलंय. तर असं करण्याची अजिबात गरज नाही, कारण ह्याच्यामध्ये परत खूप वेळ जाऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नोट्स काढताना किंवा वाचन करताना समजा तुम्ही एखादी लाईन वाचताय तर याच्यावरती काय प्रश्न तयार होऊ शकतो हे मात्र तुमच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. मग जेव्हा तुम्ही एक एक वाक्य वाचताय की समजा राम शेतात गेला आणि त्याने आंब्याचं झाड लावलं, हे एक सरळ वाक्य तुम्ही वाचलं तर याच्यावर काय प्रश्न तयार होऊ शकतो? कोण शेतात गेला, कुठे गेला, कशाचं झाड लावलं, मग कोण राम गेला, कुठे गेला, शेतात गेला, कशाचं झाड लावलं, आंब्याचं झाड लावलं, मग राम, शेत, आंबा हे झाले तीन महत्वाचे शब्द. आणि ते तीन महत्वाचे शब्द म्हणजे तुमच्या नोट्समध्ये येणारी वाक्य किंवा येणारे शब्द. म्हणजे प्रश्न उत्तर स्वरूपात काढायची गरज नाहीये, मात्र नोट्स काढताना ज्या गोष्टीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो तोच टॉपिक किंवा तेच वाक्य, तोच शब्द तुम्हाला नोट्ससाठी उचलायचा आहे. आता पुढे एका मैत्रिणीने प्रश्न विचारलेला की कलमांच्या नोट्स काढताना, आपली जी राज्यघटना आहे त्यातल्या कलमांच्या नोट्स काढताना सगळेच कलम महत्वाचे वाटतात, मग कशा नोट्स काढायच्या? तर सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, आपण सरळ सेवेचा अभ्यास करतोय, तलाठी भरतीचा अभ्यास करतोय, तर राज्यशास्त्रामध्ये आपल्याला खूप डीपमध्ये तर बिलकुल जायचं नाहीये. आणि कलमांच्या बाबतीत म्हणाल तर दोन गोष्टी लक्षात ठेवायच्यात, एक म्हणजे महत्वाची कलमे आणि दुसरं म्हणजे चर्चेत असणारी कलमे. आता महत्वाची कलमे कोणती ही कशी ओळखायचं? तुमच्या स्वतःसाठी कोणती महत्वाची कलमे आहेत त्या कलमांचा अभ्यास करा. म्हणजे तुम्हाला मूलभूत हक्क तुमची माहिती पाहिजेत, मूलभूत हक्काची कलम करा. तुमचे कर्तव्य माहिती पाहिजेत, कर्तव्यांची करा. मार्गदर्शक तत्व कोणती आहेत त्याचे करा. अजून राष्ट्रपती महत्वाचे आहे देशासाठी, पंतप्रधान महत्वाचे आहेत, मुख्यमंत्री महत्वाचे आहेत, न्यायव्यवस्था महत्वाची आहे किंवा आणीबाणी लागली ती महत्वाची आहे, घटना दुरुस्तीची कलम महत्वाची आहेत. या ही जे महत्वाचे आधी कलम आहेत ती कलम करून घ्या. आणि त्याच्यानंतर चर्चेत असणारी कलम म्हणजे समजा राज्यपालांचा काही विषय झाला त्याच्यावर प्रश्न येणार, किंवा पाणी विवाद असतो दोन राज्यांमधले त्याच्यावरती प्रश्न येणार, किंवा केंद्रशासित प्रदेश है ना, किंवा मागासवर्ग आयोग, यांच्या चर्चेत असणाऱ्या गोष्टी आहेत त्याची त्याची कलम त्या त्यावेळी पाहून ठेवायची. बरं, मग आता कलमांसाठी काही शॉर्टकट आहेत का? तर जेव्हा मी आपलं पॉलिटीचं लेक्चर घेणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही शॉर्टकट पण देईल, लक्षात कसं ठेवायचं हे पण सांगेल. पण नोट्स काढताना मात्र ते कलम आणि त्यातला महत्वाचा शब्द किंवा एक दोन तीन शब्दामध्ये ते कलम तुम्हाला कसं समजते त्यासाठी आधी काय करणं गरजेचं आहे, तीन रिडिंग होणं महत्वाचं आहे. ते कलम जरी वाचलं किंवा फक्त तो शब्द जरी वाचला तर ते कलम पूर्ण काय आहे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. जेव्हा ह्या स्टेजला याल तेव्हा तुम्ही कलमांच्या नोट्स काढल्या पाहिजेत. अन्यथा जर तुम्हाला तुम्ही लिहिले समजा एकवीस ए लिहिले, त्याच्या पुढे लिहिले शिक्षण, पण काही समजतच नाहीये, तर अशा वेळी नोट्स न काढता आधी व्यवस्थित अभ्यास करून घ्या आणि मग त्या गोष्टीच्या नोट्स काढा. आणि शक्यतो पॉलिटी किंवा राज्यशास्त्रामध्ये खूप मायक्रो नोट्स काढण्याच्या भानगडीमध्ये न पडता वरवरच्या कलमे, घटना दुरुस्त्या आणि त्यांच्यामधले असणारे महत्वाचे शब्द एवढ्याच नोट्स आपल्याला काढायच्या आहेत. पुढे जेव्हा आपण पॉलिटीचं लेक्चर घेऊ तेव्हा मी हे अजून विस्तृत स्वरूपामध्ये तुम्हाला सांगणार आहेच. हा, आणि पुन्हा पुन्हा विचारले जाणारे कलमांमध्ये पण पुन्हा पुन्हा विचारले जाणारी कलमं जास्त महत्वाची आहेत. आता शेवटचा एक पॉईंट होता की इंग्लिशच्या नोट्स कशा काढायच्या, इंग्लिश आणि मॅथ्सच्या. तर आता इंग्लिश किंवा मराठी ह्या लँग्वेज आहेत, ह्याच्यामध्ये व्याकरण आहे. आता याच्यामध्ये आपण टॉपिक पाहण्यापेक्षा आपण काय पाहतो की काही नियम असतात, काही अपवाद असतात, है ना. इंग्लिशमध्ये समजा एखादा टॉपिक घेतला त्याच्यामध्ये नियमानुसार चालणारे काही गोष्टी असतात आणि अपवादात्मक काही गोष्टी असतात. तर मी काय करायचे ते मी तुम्हाला सांगते. इंग्लिशचे नोट्स काढताना उदाहरणं उदाहरणांचा आधार घ्यायचा. म्हणजे काय, की आता जेव्हा इंग्लिश लेक्चर होईल तेव्हा आपण मी ह्या गोष्टी समजावून सांगेल, पण एक टॉपिक घेतला तर त्याचा नियमानुसार एक वाक्य लिहायचं आणि त्या वाक्यानुसार ह्याचं काय उत्तर येऊ शकतं ते तुम्हाला सोडवायचं आहे. आणि अपवादाची कोणती वाक्य आहेत ते अपवादाचं वाक्य घ्यायचं आणि मग त्याचं कशी नोट्स काढू शकता ते मी तुम्हाला आपल्या लेक्चरमध्ये सांगेल. थोडक्यात इंग्लिशच्या मायक्रो नोट्स वगैरे न काढता जेव्हा आपलं लेक्चर सुरू होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की नियम आणि अपवाद या दोन्ही गोष्टींना धरून तुम्हाला नोट्स काढायच्या आहेत आणि इथे तुम्हाला उदाहरणांचा फायदा घ्यायचा आहे. आणि मॅथ्स, आता मॅथ्स हा सरावाचा विषय आहे. एका मित्राने विचारलं मॅथ्सच्या नोट्स कशा काढायच्या, तर मॅथ्सच्या नोट्स काढण्यापेक्षा सगळ्यात पहिले तर मॅथ्स समजून घ्या. मॅथ्सचे जास्तीत जास्त सूत्र तुमची पाठ असणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरण पाहिलं ह्याला कुठलं सूत्र बसतंय हे तुमच्या डोक्यात आलं पाहिजे. पण काही सूत्र मोठे असू शकतात, काही कॉम्प्लिकेटेड असू शकतात. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं, जेव्हा तुमचा पूर्ण अभ्यास करून होतोय, सराव करून होतोय, ज्या फॉर्म्युलामध्ये ज्या सूत्रांमध्ये तुम्हाला कन्फ्युजन होतंय ती सगळं सूत्र एका पानावर लिहायची आणि त्या पानाच्या किंवा त्या सूत्रांचे रिव्हिजन करायचे तुम्हाला, किंवा ते एखादं पान कुठलं तरी तुमच्या घरामध्ये चिटकवून ठेवलं, फक्त येता जाता ते पान पाहत राहायचे. म्हणजे मॅथ्सच्या नोट्स काढण्याची वेगळी कुठलीही पद्धत नाहीये. तुमच्याकडे सूत्र एका पानावर किंवा दोन पानांवरती तयार असले पाहिजेत. आणि जेव्हा गणित समोर येते तेव्हा इथं मला काय काय ट्रिक वापरायची किंवा कुठलं कुठलं सूत्र वापरायचंय हे तुमच्या लक्षामध्ये आलं पाहिजे. आणि एका मैत्रिणीने एक ऑड क्वेश्चन विचारलं की बुक्स घ्यावेच लागतील का, म्हणजे मी बुक लिस्ट टाकलेली आहे आपल्या चॅनलवर, तर हे बुक्स घ्यावेच लागतील का? सगळ्यात पहिलं तर मराठी, इंग्लिश आणि मॅथ्स अँड रिझनिंगसाठी पुस्तक तुमचं स्वतःचं असलंच पाहिजे, कारण या प्रॅक्टिसच्या गोष्टी आहेत. आणि जी के जी एसचा जो पार्ट आहे तर जी के जी एससाठी मी जे काही रेफरन्स दिलेले आहेत ती खरं तर राज्यसेवा कंबाईनसाठी वापरली जाणारी पुस्तकं आहेत. आपल्याला त्यातल्या बेसिक नोट्स काढायचे. मग अशा वेळी तुम्ही तुमच्या एखाद्या मित्र मैत्रिणीकडे जर ती पुस्तक असेल, काही दिवसांसाठी जर ते तुम्हाला मिळत असेल तर ते तुम्ही घ्या, त्याचा व्यवस्थित अभ्यास करा, त्याचे नोट्स काढा आणि परत ते पुस्तक देऊन टाका. पण जर तुम्हाला नेहमीच त्याचा अभ्यास करण्यासाठी ते लागणार असतील तर ती पुस्तकं घ्या. मी जास्त पुस्तकं दिलेली नाहीयेत. किंवा मी एक एका मैत्रिणीला सांगितलेलं मध्ये की तात्यांचा ठोकळा घ्या आधी, कुठल्याही पुस्तकामध्ये इन्व्हेस्ट करायच्या आधी. आता सध्या तात्यांचा ठोकळा घ्या. मी त्याचं I think त्याचा फोटो पण आपल्या ग्रुपवर टाकलेला आहे. तर त्यातून अभ्यास सुरू करा आणि जसे आपले लेक्चर सुरू होतील त्या त्यावेळी कोणतं पुस्तक घेणं गरजेचं आहे का किंवा नाही हे मी तुम्हाला तेव्हा सांगेल. तर आपला हा आजचा व्हिडिओ अगदी शॉर्ट नोटीसवर होता की नोट्स कशा काढायच्या. नक्कीच तुम्हाला या सगळ्याचा फायदा होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक तुम्हाला काही प्रश्न असतील आपल्या telegram चॅनलवर टाका. तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.